नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी महत्त्वाची बातमी. आठव्या वेतन आयोगात प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांचा पगार किती वाढणार? महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे हे बातमी राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांसाठी फारच महत्त्वाची राहणार आहे. आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार याबाबत तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर आजची बातमी तुम्ही शेवटपर्यंत बघा. खरे तर सरकारने जानेवारी महिन्यात आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून येत्या काही दिवसांनी आठव्या वेतन आयोगाची स्थापना केली जाणार आहे. आठव्या वेतन आयोगाची स्थापना झाल्यानंतर त्याच्या नव्या वेतन आयोगाच्या समितीच्या माध्यमातून सरकारकडे शिफारस सुपूर्द केली जाणार आहे. खरे तर वेतन आयोगाच्या आतापर्यंत इतिहास पाहिला असता प्रत्येक 10 वर्षांनी नवा वेतन आयोग लागू होत आहे. सातवा वेतन आयोग 1 जानेवारी 2016पासून लागू झाला आहे. यानुसार 31 डिसेंबर 2025 रोजी सध्याचा सातवा वेतन आयोग समाप्त होईल आणि त्यानंतर 1 जानेवारी 2026पासून नवीन आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला केंद्रातील सरकारकडून आठवा वेतन लागू केला जाईल आणि त्यानंतर मग महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील राज्य कर्मचारी आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांना देखील 1 जानेवारी 2026पासूनच आठवा वेतन लागू केला जाईल. म्हणजेच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना नव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम मिळणार आहे. दरम्यान आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्यातील प्राथमिक शाळेतील, माध्यमिक शाळेतील आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षणाचा पगार किती वाढणार याचा आढावा घेणार आहोत. महाराष्ट्र प्राथमिक शाळेतील शिक्षणाचा पगार किती वाढणार? तर जाणकार लोकांनी सांगितल्याप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगात 2.0 फिटमेंट फॅक्टर लागू केला जाऊ शकतो. असं झाल्यास आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा किमान मूळ पगार हा 34,200 रुपये एवढा वाढणार. सध्या राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा किमान मूळ पगार हा 29,200 रुपये एवढा आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांचा पगार किती वाढणार? तर माध्यमिक शाळेतील शिक्षकाबद्दल बोलायचं झालं तर आठवा वेतन लागू झाल्यानंतर या संबंधित शिक्षकांचा किमान मूळ पगार 40,800 रुपये इतका होईल. त्याचवेळी आपण उच्च माध्यमिक शाळेसाठी विचार केला तर संबंधित नोकरदार किंवा नोकरदार किमान मूळ वेतन हा 50,700 रुपये इतका होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडली असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.